खवय्यांची पहिली पसंती सुरमई फिश आणि त्यातही ती झाली असेल मसालेदार खमंग तळलेली तर मग ताट रिकामं होणं नक्कीच. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक कोळी स्टाईल झणझणीत आणि जबरदस्त सुरमई मसाला फ्राय. फक्त काही सेकंदात तयार. चव मात्र एकदा खाल्ली की विसरता येणार नाही, मुलांना पण आवडणार. नमस्कार, मी सोनम. सोनम्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. फिश मसाला किंवा मसाला फिश फ्राय बनवण्यासाठी मी इथे 2 चमचे मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने, त्याचबरोबर थोडेसे मिरे घेऊया. फिशला चांगली चव येण्यासाठी त्यात घालायचे थोडेसे आले. आल्याचे मी काप करून घेतले आहेत 2 ते 3. तर पहा इथे तुम्ही कोणतीही भाजी बनवताना आलं आपण थोडं तरी घालायचं, भाजीला खूप छान चव येते. त्याचबरोबर यात घालायच्या 1 ते 2 मिरच्या. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही मिरची घाला. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर मिरचीचे प्रमाण कमी करा. त्याचबरोबर यात घालूया 12 ते 13 लसूणच्या पाकळ्या आणि यात घालूया थोडीशी हळद, अर्धा चमचा घालायचा छोटा. तुम्ही फिश बनवताना असा मसाला बनवता का? मला कमेंट करून नक्की कळवा. असा मसाला बनवून जर फिश फ्राय केला ना तर खूप छान लागतो, टेस्ट तर खूपच छान. यामध्ये थोडेसे पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करूया. हे सर्व साहित्य एकत्र मिक्सरमध्ये बारीक करायचे. तर मी हे मिक्सरला बारीक केलं आहे, तर थोडे पाणी घालून बारीक केलेलं आहे मी. आता जाऊया फिशकडे. तर इथे मी अर्धा किलो सुरमई घेतली आहे. तुम्ही पापलेट किंवा बांगडा पण घेऊ शकता. तर ही फिश मी पाण्याने स्वच्छ धुतला आहे. आता यात घालूया आपण मसाला. तर मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घ्यायची, अर्धा चमचा हळद, 1 चमचा किंवा अर्धा चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ. या मसाल्यांमध्ये मिरची पावडर जी घातली आहे ना आपण, त्याचं प्रमाण पण कमीच घ्यायचं, का तर आपण जो मसाला बनवला आहे ना मगाशी त्यात आपण मिरची घातली आहे. तुम्हाला फिश फ्राय कशी आवडते कमेंट करून मला नक्की कळवा. आणि यानंतर आपण जो मसाला बनवला आहे ना तो यात घालायचा. तर इथं फिश काय वेगळा आपण फ्राय करायचं नाही आहे, या मसाल्यानेच वरचं कवर करायचे आहे. तर मी चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. खरं सांगू तुम्हाला, चमच्यानं तर काय मला जमणार नाही, मी हे हातानंच व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि तुम्ही पण हातानेच करा. हाताने फिशवर मसाला व्यवस्थित बसतो. आणि हो, तुम्ही यात लिंबूचा रस जरी थोडा घातला तरी पण चालेल. आता माझ्याकडे काय लिंबू नाही आहे, तर मी हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता आपण हे 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवले तरी चालेल, पण मी लगेच बनवणार आहे, का तर आपण व्हिडिओ बनवतोय ना, त्यासाठी. कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही फिश फ्राय कसा करायचा तो. तुम्ही फिश फ्राय कसा करता मला कमेंट करून नक्की कळवा.
चला तर मग लगेच फ्राय करून घेऊया. फिशफ्राय बनवण्यासाठी मी गॅसवर ठेवला आहे तवा. तो काळा तवा म्हणतात ना तो. तुमच्याकडे ह्या तव्याला काय बोलतात मला कमेंट करून कळवा. तवा गरम झाल्यावर त्यात घातले तेल. तर तवा तर भरपूरच गरम झालता, त्यामुळं तेल पण लगेच गरम झाले. तर काय मग एक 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 करून मी लगेच सोडायला लागले. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची, नाहीतर तेल हातावर पण आपल्या उडू शकते. आणि आता याच्यावर झाकायचे झाकण आणि आतल्यात शिजवून द्यायचे. 2 ते 3 मिनिटे बारीक गॅसवर आपण हे शिजून द्यायचे. तर 2 ते 3 मिनिटे आपले झालेले आहेत. याच्यावरचं मी झाकण काढते. झाकण काढल्यावर तुम्हाला दिसलंच असेल मगाच्या फिशमध्ये आणि आत्ताच्या फिशमध्ये किती फरक पडला आहे. आता हे असं पलटायचे. तर आपण फिश करी बनवताना काय करतो, फिशवर हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट त्याला फ्राय करतो आणि मग कांदा टोमॅटो बारीक करून घालतो. पण आपण आता इथं तसं काहीही घातलेलं नाही आहे. फक्त कोरडे मसाले आपण फिशवर लावले आहेत. एक एक करून असं सर्व मी पलटून घेतले आहे. तर पहा, या तव्यात जर फिशफ्राय केली ना खूप टेस्ट लागते. बरं, या तव्याचं नाव काय आहे मी तुम्हाला विचारले होतं ना, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा काय. त्यानंतर 15 ते 20 मिनटं याला अजून शिजवायचे. तर मी याच्यावर झाकण झाकलं होतं. आता मी काढते. 15 ते 20 मिनटं झाले आहे. आपण मध्ये मध्ये हे चेक करायचं, तोपर्यंत शिजवायचे जोपर्यंत फिश जो आहे ना शिजत नाही तोपर्यंत. फक्त मध्ये मध्ये आपण हे 1-2 वेळा चेक करायचे. तर इथं पहा, छान असा फिशफ्राय झालेला आहे. दोन्ही साईडनी हे बघा. तर ही फिश तुम्ही रोटीबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता आणि प्रवासात पण तुम्ही नेऊ शकता, खराब होत नाही, खायलाही खूप छान. आणि या फिशची करी करायची असेल तर यात थोडे गरम पाणी घालायचे, याचीच करी बनवू शकता आणि चव पण खूप छान. आता गॅस करायचा बंद. चला मग सर्व करून घेऊया. मसाला फिश करी तुम्ही असेही खाऊ शकता किंवा रोटीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. ज्यांना जास्त मसाला आवडत नाही त्यांच्यासाठी स्पेशल. काय काय वेळी काय होते, फिशफ्राय केले तर रबरगत होते, असे केल्यावर होत नाही. आणि किती सिंपल आहे बनवायला, तुम्ही बघितलेच तर आहे का नाही सोपी रेसिपी. ही फिश मुलांना पण आवडेल व मोठ्यांना पण आवडेल. मग फिशफ्राय कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की कळवा व तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता हेही कळवा. बरं, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.